नमस्कार मंडळी, आज आपण एक अशा दिव्य आणि रहस्यमय ठिकाणाच्या कथा जाणून घेणार आहोत, जिथे बर्फातून निर्माण होणाऱ्या स्वयंभू शिवलिंगाचं चमत्कारी रहस्य लपलेलं आहे. अमरनाथचे पवित्र बर्फलिंग हे कुठलं तरी डोंगरमाथ्यावरील गुहेतील अद्भुत शिवरूप नाही, तर साक्षात श्रद्धेचा जिवंत अनुभव आहे. चला, या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. अमरनाथची गुहा स्वर्गाहूनही पवित्र स्थान. हिमालयाच्या उंच शिखरामध्ये समुद्रसपाटीपासून सुमारे 13,000 फूट उंचीवरून असलेली ही अमरनाथची गुहा म्हणजे शिवतत्वांचं प्रत्यक्ष साक्षात्कार देणारं स्थान आहे. या गुहेत दरवर्षी श्रावण महिन्यात एक चमत्कारी घटना घडते. बर्फाचा शिवलिंग आपोआप निर्माण होतो. हे शिवलिंग कोणत्याही मानवाच्या हस्तकलेने घडवलेलं नसतं. पाण्याचे थेंब टपकत राहतात आणि त्यातून हळूहळू शिवलिंग उभारतं. हे केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातून नाही, तर आध्यात्मिक भावनेनं पाहिलं तर एक अद्भुत अनुभूती आहे. बर्फलिंग कसा निर्माण होतो? गुहेतून पाण्याचे थेंब वरून हळूहळू गळतात. ते थेट खाली पडून बर्फात रूपांतरित होतात आणि शिवलिंगाची आकृती तयार होते. हे लिंग पूर्णपणे नैसर्गिकरित्या घडतं. यामागे कितीही वैज्ञानिक स्पष्टीकरण दिलं गेलं तरीही त्याचा काळ, आकार, उंची यावर पूर्ण नियंत्रण नसणं हे दर्शवतं की ही वेळ नैसर्गिक प्रक्रिया नसून देवी शक्तीचं हस्तक्षेप असावा असं वाटतं. आश्चर्य म्हणजे शिवलिंग पौर्णिमेला पूर्ण आकारात असतं. अमावस्येला ते हळूहळू विरघळायला लागतं. श्रावण महिन्याचे पूर्ण दिवस ते टिकतं. हाच तो योगायोग ज्याला श्रद्धा, भक्ती आणि चमत्काराचं मिश्रण म्हणतात. अमरनाथ यात्रा मृत्यूलाही हरवणारा प्रवास.
अमर या शब्दाचा अर्थ आहे जे मरणार नाही. अमरनाथ यात्रेला जाणं म्हणजे साक्षात मृत्यूच्या भीतीला तोंड देत प्रभूच्या चरणी पोहोचण्याचा संकल्प. प्रवास सुरू होतो पहलगाम किंवा बालटाल मार्गाने.
भरपर ऑक्सिजन, खडतर सर्व अडथळ्यांना
वर्षाव, चढ पार करत हजारो भाविक या गुहेपर्यंत पोहोचतात. काहींना वाटेत आजार होतो, काहींचा मृत्यू होतो, पण तरीही भक्त थांबत नाहीत. कारण या यात्रेचा एकच हेतू, साक्षात भोलेनाथांचं दर्शन. अमरकथा, जेथे शिवांनी पार्वतीला अमरतत्वाचं रहस्य सांगितलं. पुराणानुसार एक वेळ अशी आली होती की शिव पार्वतीला अमरतत्वाचं रहस्य सांगू इच्छित होते. त्यासाठी त्यांनी एक अत्यंत एकाकी निर्जन जागा शोधली. तीच ही अमरनाथ गुहा. शिवांनी आपले सर्व आभूषण, वाहन, नंदी, नाग, गण, यम, प्रेत सर्व काही दूर ठेवले आणि फक्त पार्वतीला घेऊन या गुहेत आले. तिथं त्यांनी अमरकथा सांगायला सुरुवात केली. या कथेमध्ये जीवन, मृत्यू, मोक्ष आणि अमरतत्व याचे रहस्य होते. असं म्हणतात की शिव जेव्हा ही कथा सांगत होते तेव्हा एक अंडीतील पारवा शिजत होता आणि त्याने ती कथा ऐकली, म्हणून तो अमर झाला. हा शिवलिंग का असतो चमत्कारी? या शिवलिंगाच्या अनेक चमत्कारी गोष्टी सांगितल्या जातात. नंबर 1, कोणताही मानवी हात न लागता तयार होणं. 2, शुद्ध पाण्याचे थेंब हे शिवलिंगाचा आकार घेतात. 3, पौर्णिमा ते अमावस्यापर्यंत त्यांचं पूर्ण चक्र चालतं. 4, शिवलिंगावर प्रकाश पडला तरी वितळत नाही, पण वेळेनुसार आपोआप विरघळतो.
विज्ञानाने त्याला नैसर्गिक घटक मानले असले तरी श्रद्धेने बघितलं तर साक्षात शंकराचं सजीव रूप आहे. भक्तांसाठी हे काय शिकवण देतं? अमरनाथ म्हणजे केवळ दर्शन नाही, ती एक साधना आहे. ही यात्रा आपण कोण आहोत, आपल्या जीवनात कोणता हेतू आहे आणि आपण कोणत्या गोष्टीसाठी झगडतो याचं आत्ममंथन आहे. या यात्रेतून शिकवण मिळते की श्रद्धेने कोणताही पर्वत पार करता येतो. भयावर विजय हीच खरी भक्ती आहे. आयुष्यात सर्व सोडून केवळ एकच शिव हीच अंतिम गोष्ट आहे. एक अनुभव, एक चैतन्य. एका श्रद्धाळू भाविकाने लिहिलं होतं, गुहेत पाऊल टाकल्यावर माझ्या हृदयात एक कंप निर्माण झाला. तिथं कुठली वाद्ये वाजत नव्हते, तरीही मला नाद ऐकू येत होता, ओम नमः शिवाय. आणि बर्फातून उमटत होती भोलेनाथांची ऊर्जा. बर्फाचं शिवलिंग म्हणजे श्रद्धेचा बर्फात उमटलेला स्पंदनशील आकार आहे. अमरनाथ म्हणजे परमेश्वराची तादात्म्य पावण्याचा एक अत्युच्च सोपान आहे. जो एकदा या गुहेत पोचतो तो रिकाम्या हाताने परत येत नाही. काहीतरी अनुभव, काहीतरी शिकवण, काहीतरी अश्रू घेऊनच परततो. जर हा लेख तुम्हाला आवडला असेल, अमरनाथांच्या या अद्भुत यात्रेचं रहस्य समजलं असेल तर नक्की लाईक करा. आपल्या भाविक मित्रांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच भक्तिभावनेतून आपण हे जीवन अधिक अर्थपूर्ण करू शकतो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह.